आरक्षणाबाबत तुम्ही आता साई दर्शन घेणार आहात, साईबाबांना काही प्रार्थना करणार?
करतो आता गेल्यावर साईबाबा की जय सद्बुद्धी द्या यांना, या सरकारला आरक्षण द्यायसाठी, नाही तर पडणार आहे साईबाबा हे सगळे. चलो धन्यवाद.
दादा दादा दादा, सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आपण प्रत्येक सभेमध्ये सांगतात की ओबीसी आणि मराठा बांधव हे आज गाव खेड्यामध्ये सुद्धा एकत्र असतात, मात्र त्यांच्यामध्ये आता संघर्ष पेटवण्याचं काम हे सरकार करते असं वाटतंय तुम्हाला?
पाटील, सगळं सरकार म्हणतंय आम्ही तुम्हाला सगळं देतोय.
हो, पण राणेसाहेब ठुलेत ते, हे सॉरी आपले ते छगन भुजबळ ठुलेत त्यासाठी, ते तेवढ्याच कामासाठी ते भांडणं लाव, पण आम्ही होच देत नाही. तुम्हाला माहिती आहे, आंतरवालीच्या पुढं आंदोलन बसवलं देवेंद्र फडणवीसच्या सांगण्यावरून, फडणवीसनी यांनी त्या भुजबळनी. बघा आता आमच्या त्याचं नावसुद्धा ध्यानात राहणार, इतकं चिल्लर झालं ते आता. त्यांनी बसवलं, त्याला त्याच दिवशी दंगल करायची होती, आम्ही नाही होऊ दिली. परत आंतरवालीत मिरवणूक आणली त्यांनी, आंतरवालीत. महाराष्ट्र काय तुला तिकडे जागाच नाही का कुठं, तरी आम्ही होऊ दिलं नाही. यांनी माझं जुनं गाव शोधून काढलं, तिथं rally काढली भांडणं करायसाठी. यांची rally किती वाजता आली? पहाटे 4 वाजता. यांचे लोक आमच्या गावात, त्या जुन्या गावात किती वाजता आले मातोरीत? रात्री 7 वाजता. इतक्या लवकर कशामुळे आले तुम्ही? आणि तिथं येऊन दगडफेक करायची काय गरज? तिथले हॉटेल फोडायची काय गरज? त्या घरावर दगड हाणायची काय गरज? यांना काय गरज होती? त्या हॉटेलमधले गोरगरिबाचे 200, 400, 500 रुपये असतील, हे घेऊन जायची काय गरज? त्यांच्यावर खरे 395चे दरोडेचे गुन्हे दाखल करायला पाहिजे होते त्या PSIनं. त्या PSI मुद्दाम गेला नाही अशीही माहिती आहे मला, मुद्दाम गेला नाही तिथं पार मराठ्याला मारलं पाहिजे म्हणून लवकर. म्हणजे किती दबाव पोलिसांवरती, आणि पोलिसांना दबाव करायची काय गरज आहे? जिथं अन्याय होतो तिथं दिवस बदलत असते. त्या टायमाला आम्ही त्या PSIकडे बघितल्यावर मग जमन का त्याला? एवढं गाव आमचं अडचणीत आलं तरी ते धावून जात नाही. इतके लोक ते दगडफेक करायला लागले आणि केसेस आमच्याच लोकांवर केले. वारे PSI वारे गृहमंत्री, हे यांना ह्या दंगली करायच्यात आणि मला त्या होऊ द्यायच्या, म्हणून ही शांतता राहिली.
मराठा समाजाचा एक प्रश्न आहे दादा की उपोषणानंतर सरकारचं शिष्टमंडळ येतं, उपोषण सोडलं जातं, परत आपण दौरे करतात. आपला जो संघर्ष आहे, दौरे आहे, उपोषण आहे, हे किती काळपर्यंत चालणार? म्हणजे रिझल्ट कधी मिळणार? फक्त पेपरच चालू आहे याचे.
आता हे बघा, शेवटी माझा तर नाविलाज आहे. मी एक समाजाचं लेकरू म्हणून प्रामाणिक लढतोय. द्यायचं माझ्या हातात नाही आहे, लढणं माझ्या हातात आहे, ते मी काम प्रामाणिक करतोय. शेवटी काय असतं, एखादी लढाई लढताना लढायच्या अगोदर कोणालाच माहीत नसतं की ही लढाई मी जिंकणार आहे. त्याला कमीत कमी मैदानात तलवार घेऊन उतरावं तर लागल, दोन्हीपैकी एक काहीतरी होईल ना. पण का प्रयत्न हरायचे? तसं 12 महिने झाले मी आणि माझा समाज लढतोय. यश देणं हे सरकारच्या हातात आहे. मुद्दाम जातीवर मराठ्यांचा द्वेष करणं हे सरकारचं काम आहे. आता ते करायला लागले आणि ते माझ्या मराठ्याला दिसलं की या सरकारला मराठ्यांचा द्वेष आहे प्रचंड, तरीही मी लढतो.